हाय हाय करा.
हाय.
हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? आज मंगळवार आहे, सर्वांना उपवास आहे. मी आणि पप्पा नॉनव्हेज खाणार आहोत. तर मी आज सुकी मच्छी बनवत आहे. सुकी मच्छी म्हणजे बोंबील, सुके बोंबील. त्याच्यामध्ये मी बटाटा घालणार आहे. आमच्या आई काय खातात? आई काय खाता?
पेरू.
दाखवा. हा आमच्या घराजवळच झाड आहे, त्याचाच पेरू आहे. खूप पेरू आलेत. आता मी कांदा कट करून घेते. बारीक कांदा चिरून घ्यायचा. आपल्या आगरी कोळ्यांना तर माहीतच आहे कसं बनवतो, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी रेसिपी मी दाखवते याच ब्लॉगमध्ये. कांदा टोमॅटो मी चिरलेला आहे. हे बोंबील, टोमॅटो, कांदा, लसूण, तेल मी ठेवलं आहे गरम करत. तेलावरती लसूण घालून कांदा घालून घेते. आता मी कांद्यावरतीच मीठ घालते. कांद्यावरती मीठ घातल्यावर कांदा लवकर शिजतो. हे इथे भात झालेला आहे आणि हा वरण आणि चवळीची भाजी आणि आम्हाला बोंबील बटाटा. पप्पांना सांगितलं मच्छी नका आणू, आपण सुकी मच्छी खाऊ. आता मी तुम्हाला दाखवते का विहाना. इथे बघा, हे बघा काय चालले दीदी, काय करते? आता मी हळद मसाला टाकून घेतलेला आहे. अगोदर मी बटाट्याला एक उकळी घेईन, त्याच्यानंतर बोंबील घालेन. बघा आता मी पाणी घालून बटाटा घातलेला आहे. बटाट्याला एक उकळी आल्यानंतर मी हे बोंबील घालणार आहे. चिंचेचं पाणी पण मी आताच घालते. आता मस्त एक उकळी काढून त्याच्यामध्ये बोंबील घाला. बघा बटाट्याला मस्त उकळी आली. आता मी हे बोंबील घालते.
आता हे शिजवलं. आता रेडी झाला आहे बोंबील बटाटा. मी बटाटा थोडा जास्त घातले कारण की क्रियांना पण बटाटाच लागतो. काय पाहिजे रे?
गाडी चावी.
गाडीची चावी. हा आमचा हर्षल. हॅलो, काय खाते? हा काय खाते तू?
तिला पैसे.
क्रियन काय करतो?
शुक्रवार होता बाबू, बंदच होता.
त्याचे खेळ चालले.
पडग्याला बोलू आहे का बोलू असा विचारतो मी.
आता पप्पा आलेले आहेत.
एक काम होता मला.
आता मी एक अंड्याचं ऑमलेट करत आहे पप्पांना आणि मला 2 अंड्यांचं ऑमलेट. हा झाल्यावरती दुसरं टाकतो. आता हा माझ्यासाठी पप्पांनी दिलेला आहे. आता आमचे पप्पा जेवायला बसले. पप्पा कसं लागते
जबरदस्त.
बघा, पप्पांना आवडला. आईना उपवास आहे, आईंचा व्हेज. आई तुमचा व्हेज कसं लागते सांगा.
हा दे ते घरी.
आईने चण्यांची भाजी आहे आणि डाळ भात. कसं आहे आई?
मस्त झाले.
आता आम्ही तिघं जेवायला बसलो. हॅलो, आम्ही आता चाललो आमच्या शेतामध्ये. मी जेवली आहे. आता आम्ही कंसार आता आम्ही चाललो आमच्या शेतामध्ये. मी तुम्हाला दाखवते. आम्ही तिथे काही लावत नाही, असेच आमच्या शेतात. मुलं चालली होती, मी यांच्या पाठीमागे आले. तुम्हाला दाखवते आमचं शेत. डेंजर गाईज, हाय
शेत बघ.
यो ना, हे बघा इथे इथे पडाचो. हो हो मम्मी.
हे बघा, यांना इथे क्रिकेटचं ग्राउंड बनवायचे म्हणून हे लोक इथं साफ करत आहेत. हे लोक साफ करायला आले तिथे आणि मी यांच्या पाठीमागे आले. बघा, आता हे एवढं साफ करणार आहेत ते सगळं आणि ह्यांना ग्राउंड बनवायचं इकडे क्रिकेट खेळायला. इकडे छोटीशी विहीर पण आहे बघा. आता या विहिरीला पाणी नाही आहे. केवढा घाण आहे रे पाणी. हे यो पण आपलं शेत. हा, हे पण त्या बाजूला अजून एक तिकडे पण आहे. हा इकडनं नाही दिसणार तो. हा पूर्ण आमचा शेत आहे. हा बघा, साई मेला यार तो.
नाही.
हा बघा सापाचा पिल्लू. तेच का? हो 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 हो, दिसत नाही. हे बघा, हे बघा. थांब यार, नको लावू. हे बघा, साफ करायला आलेले.
आपण ग्राउंड टाकू ना शिवाय भाई.
एक दोन एक दोन मिनटं साफ केलं आणि घरी चालले.
डायरेक्ट लेवल वर डायरेक्ट.
गाइस चलो, बहुत धूप है इसलिए हम घर जा रहे. इकडे शेतामध्ये सुद्धा आम्ही जेवण बनवायला येणार आहोत. तो व्लॉग पण मी अपलोड करेल, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्लॉग मी येथेच एंड करते. बाय.